नमस्कार, Krantibhumi Marathi Newsमध्ये सर्वांचे स्वागत आहे. गल्हाटी नदीला पूर आल्याने पिठोरी सिरसगावमध्ये गावात पाणी शिरले होते. त्यामुळे प्रत्यक्ष केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांनी पिठोरी अंबड तालुक्यातील पिठोरी सिरसगावमध्ये अतिवृष्टी नुकसान भागाची पाहणी केलेली आहे. प्रत्यक्ष गावाचे मागील काही वर्षापूर्वी पुनर्वसन करण्यात आलेले आहे, पण ते फक्त कागदोपत्रीच राहिलेले आहे. प्रत्यक्ष गावाला जागा नसल्याने कोणत्याही क्षणी गावामध्ये पाणी शिरत असल्याकारणाने गाव गावकऱ्यांनी आदरणीय मंत्री साहेबासमोर गाव आपल्या गावातील व्यथा मांडलेल्या आहेत. तसेच सरपंच यांच्या हस्ते निवेदन स्वीकारून लवकरात लवकर यावर तोडगा काढण्यात येईल असे आदरणीय साहेबांनी आश्वासित केलेलं आहे. Krantibhumi Marathi News, Jalna.
पलीकडे जा असा, पलीकडे असं साहेबाच्या बाजूने बस.
काय म्हणतात ते गाव किती लोकवस्ती किती आहे गावाची?
आमची सगळं चार हजार लोकसंख्या आहे गावात.
गावाची मेंबर किती आहेत?
हो, मेंबर अकराची बॉडी.
चला, हे घे फोटो. सरपंच कोण आहे ना?
हो
सरपंच आपला आपला हाक्याचा का नाही? आपला हाकी हाकी आपली उभी नाही.
साहेब, आमच्या गावाला भरपूर पुराचा धोका, आम्हाला तात्काळ याची हे
ठीक आहे ना? नाही का काय तुमचं पुनर्वसन काय करायचं आहे का?
हो याची आमची प्लॉटची पण दिलेलेच नाही अक्षरी, ती आम्हाला प्लॉट वाटप करून द्यावा.
दुसऱ्याने ताबा घेतलेला.
आणि दुसऱ्या बाहेरच्या गावात येऊन दहा पाच खेडेगावचे लोक तिथे व्यवस्थित तिथे राहतात. आपलं प्रॉपर एक दिलं तिथं.
वैती केली त्यांनी जमीन.
नाही नाही जागा.